मित्रांनो, स्वयंपाक करताना जर हा मंत्र बोलाल तर जेवणात दैवीय शक्ती उतरेल आणि आजार पण दूर राहतील. मित्रांनो, स्वयंपाक करणारी जी व्यक्ती असते आपल्या घरात ती अत्यंत महत्त्वाची असते, कारण तिने केलेले प्रत्येक विचार, तिथून निघालेली प्रत्येक ऊर्जा त्या स्वयंपाकात, त्या जेवणात उतरत असते. जर स्वयंपाक करणारी व्यक्तीने वाईट विचार केले, कोणाबद्दल वाईट विचार केले, मनातल्या मनात वाईट गोष्टी बोलल्यात, तर तो जेवण, ते स्वयंपाक सुद्धा तसंच होतं आणि मग खाणाऱ्यांचे मन कधीच प्रसन्न होणार नाही, ते समाधानी कधीच होणार नाही, त्यांच्या मनातही तीच ऊर्जा जाते, असं आपल्या वास्तुशास्त्रामध्ये म्हटलं गेलेलं आहे. म्हणून स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीने कोणतेही विचार न करता फक्त देवाचे नाव घ्यावे, देवाचा मंत्र जप करावा. याने तुम्ही काहीही बनवाल, चटणी भाकर काहीही बनवाल, त्यामध्ये दैवीय शक्ती उतरते आणि खाणाऱ्यांचे मन तृप्त होते. तुम्ही ऐकलं असेल की जेव्हा पूर्वी ब्राह्मण जेवायला यायचे तेव्हा गरीब व्यक्ती सुद्धा प्रेमाने, श्रद्धेने ते स्वयंपाक करायचे देवाचे नाव घेऊन आणि ब्राह्मणांना तृप्त करायचे. तसंच असतं, स्वयंपाक करणारी महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, ते जर स्वयंपाक करत असतील तर त्याने मंत्राचा जप करावा. मनातल्या मनात हळूवार सावकाश मंत्रजप करत राहावा आणि तो स्वयंपाक करत राहावा. याने तुमच्या घरातलं अन्नधान्य सुद्धा कमी होणार नाही आणि खाणाऱ्यांचे मन तृप्त होतील, ते सकारात्मक विचार करतील, ते समाधानी होतील, तुमच्या जेवणाला चव येईल. मित्रांनो, हा मंत्र अन्नपूर्णेचा मंत्र आहे. श्री अन्नपूर्णाय नमः, श्री अन्नपूर्णाय नमः, श्री अन्नपूर्णाय नमः असं मनातल्या मनात तुम्हाला कंटिन्यू बोलत राहायचं आहे आणि तुमचा स्वयंपाक करत राहायचा. बघा, तुम्हाला नक्की याने रिझल्ट मिळेल. स्वयंपाकाची चव वेगळी लागेल, दैवीय शक्ती उतरेल, आजारपण दूर राहतील, लोकांची चिडचिड थांबेल, ते समाधानी राहतील, तृप्त राहतील, शांत आनंद वातावरण घरात निर्माण होईल. तुम्हाला हा मंत्र जप करायचा नसेल तर तुम्हाला तुमची श्रद्धा ज्याही देवावर असेल त्या देवाचा नामस्मरण केलं तरी चालेल. फक्त तुम्हाला कोणत्या ना कोणत्या गुरुचे, देवाचे नामस्मरण करायचे आहे, ज्याने की सकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी त्या स्वयंपाकाच्या अवतीभोवती निर्माण होईल. मग श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा ओम नमो नारायण या मंत्राचा जप करा. तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप तुमच्या सोयीनुसार, तुमच्या आवडीनुसार आणि तुम्हाला ज्याच्यावरही श्रद्धा असेल त्यांच्या मंत्रजप करू शकतात. असं काही नाही की फक्त हाच मंत्रजप करायचा, असं नाही. कोणत्याही देवाचा, कोणत्याही गुरुचा नामस्मरण तुम्हाला करायचं आहे फक्त स्वयंपाक करताना, जेणेकरून वाईट विचार, कोणाबद्दल वाईट द्वेष मनात निर्माण होणार नाही आणि स्वयंपाक करणाऱ्याचे मन प्रसन्न राहील, तो आनंदी प्रेमाने श्रद्धेने तो स्वयंपाक करेल.
म्हणून हा मंत्र जप करायचा असतो. तर नक्की तुम्ही कोणत्या तरी देवाचा, देवीचा किंवा गुरुचा नामस्मरण करा किंवा श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप मनातल्या मनात करत राहा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.